सुरुवात करूयात आपण आता. या ठिकाणी आपण पाहतोय मालिका पूर्ण करा हा स्पर्धा परीक्षेतील जे काही आकृत्या आहेत त्यांच्या किंवा चिन्हे असतात त्यांच्या ज्या मालिका आहेत, सिरियल्स किंवा सिरीज म्हणतो आपण त्याला, त्या सिरीज ज्या आहेत त्या कंप्लीट करायच्या असतात. तर त्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मग ह्याच्यात त्याचे काही रूल्स आहेत तिथे दिलेले, हे रूल्स आपण पाहू शकतो. आकृती किंवा चिन्हे घड्याळातील काट्यांच्या फिरण्याच्या दिशेत किंवा घटीवत म्हणजेच क्लॉकवाईज आणि त्यांच्या विरुद्ध दिशेत म्हणजेच प्रतिघटीवत म्हणजेच अँटी क्लॉकवाईज फिरतात किंवा सरकत असतात. पहिली व तिसरी या प्रश्नाकृत्या सारख्या असतात, म्हणून दुसरी आणि चौथी या प्रश्नाकृत्या देखील सारख्या असायला हव्यात. म्हणजे शक्यतो दुसरी आणि चौथी मॅच करण्याचा प्रयत्न करायचा. सरळ रेषेतील तीन किंवा चार चिन्हे क्रमाने उजवीकडे डावीकडे सरकत असतात आणि चिन्हांची संख्या कमी होत जाते किंवा वाढत जात असते. पाहूयात या ठिकाणी. मग आता प्रश्न पहिला आहे आपल्यासाठी. प्रश्न खूप मोठा आहे, तो वाचून एकदा घेतो. पुढील प्रत्येक प्रश्नात तीन प्रश्न आकृत्यांची मालिका दिलेली आहे, एक दोन तीन. ओके. त्यानंतर मग पुढे चौथी जागा कोरी ठेवलेली आहे, इथं कोरी आहे. प्रश्न आकृत्या एका विशिष्ट क्रमसंगतीमध्ये आहेत. प्रश्न आकृत्यांच्या पुढे दिलेल्या उत्तराच्या आकृत्यांमधून अशी आकृती शोधून काढा की जी चौथ्या आकृतीची जागा घेईल आणि क्रमसंगती पूर्ण होईल. त्या आकृतीच्या वर्णाक्षराचे वर्तुळ म्हणजे ए बी सी डी पैकी ते काय करायचे, काळे करायचे. चला या ठिकाणी प्रश्न आपला या ठिकाणी आपल्याला दिसतोय. इथं कन्फ्युजन होऊ नये यासाठी हे जे इथं टच झालेलं होतं ते कट करून घेतो. प्रश्न आता या पद्धतीने असा आहे. इथे बघा, एक प्लस कमी झाला आणि आतमध्ये डॅश वाढला. मग आता इकडे दोन वरचा एक कमी झाला, एक डॅश इथून वाढलेला आहे. त्याच्यानंतर पुढे आपल्याला सांगता येईल की या ठिकाणी इथे एक आता काय होईल, आणखी एक प्लस साईन कमी होईल आणि मग काय होईल या ठिकाणी बघा, एक डॅश खाली आणखी वाढेल असा. म्हणजे हा हा तर असणारच आहे, पण हाही वाढेल आणि या ठिकाणी साईन कसं येईल, प्लस साईन येईल. या इथे एक अगोदर आतमध्ये बॉक्स येणार हा, म्हणजे ऑप्शन नंबर सी इथं परफेक्ट बसत आहे.
Option number C.
चला त्यानंतर बघा नंबर इथं फाय सर्कल आहेत. त्यानंतर हे one two three four,
Option number D.
option number
D.
D. आता इथं बघा फाय, त्यानंतर हे फोर आहेत, या आतला एक इकडे आलेला आहे, त्यानंतर हे थ्री झाले आणि आता टू आहेत. परंतु इथे बघा कोणताच ट्रायंगल, कोणता अँगल नाही. इथं ट्रायंगल झालाय, इथं स्क्वेअर आहे म्हणजे चौकोन आहे. आता पुढचा पंचकोन पाहिजे, हे देखील आपण लक्षात ठेवण्याची गरज आहे. त्यानंतर आता आकृती इथं बघा, इथे इथे आपल्याला प्लस हा इकडे गोल म्हणजे सर्कल आहे, त्यानंतर इथे दोन डॅश आहेत. आता हे सखे काय झालंय, सगळं इकडे सरकलंय, पुढे इकडे सरकलंय. आता हा जो प्लस आहे तो या ठिकाणी हवा आहे, हे गोल इथे पाहिजे आणि डॅश इथे पाहिजे, म्हणजे इथं ऑप्शन नंबर ए वरती ते आपल्याला पाहायला मिळेल. ओके, मग आता इथं प्रश्न आकृत्या सुरू झालेल्या आहेत आपल्यासाठी. आता चला पाहूयात मग आता पहिली आकृती, दुसरी बघा, तिसरी बघा, सांगा उत्तर काय आहे तर. बोला
Option number D. Option number C.
D. Option number D.
किती काय
D.
D. Soham कस काय डी आहे सांगा. चिन्हही बघायचे आहेत, सगळ्यात महत्वाचं. पहिला इथं पहिल्यात तुम्हाला प्लस आहे, दुसऱ्यात मल्टिप्लिकेशन आहे म्हणजे क्रॉस आहे, तिसरा प्लस आहे तर चौथा तुमचा इथं क्रॉस पाहिजे.
Into.
मग डी मध्ये क्रॉस कुठे आहे, त्यामुळे डी येणारच नाही.
Multiplication.
इथं प्लस वाला डिलीट करून टाकायचे. आता हे उरले दोन, याच्यातून एक आपला मिळवायचा आपल्याला. हे जे हे जे डार्क ट्रायंगल आहे तो आता खाली येणार आहे, लक्षात घ्या, तो खाली येणार आहे. आणि इथले जो इथ इथला जो हा जो सर्कल दिसतोय हा इकडे जाणार आहे, हा ट्रायंगल वर जाणार आहे आणि हा जो डार्क सर्कल आहे तो इकडे येणार आहे. म्हणून ऑप्शन नंबर सी त्याचं उत्तर आहे. चला नंबर नेक्स्ट सांगा. तिथं टिक केलेलं आहे म्हणजे ते खरंच आहे असं नाही, लक्षात घ्या, ते चुकू शकतंय, तेच सांगायचं नसतंय. कोणी आलंय का?
बघा, म्हणजे ते टिक केलेले म्हणजे ते खरंच आहे असं काही नाही. चेंज होऊ शकतो, बदल होऊ शकतो. प्रत्येक उत्तर तसंच असेल बरोबर नाही, किंवा काही काही बरोबर बी तिथे येणार आहे टिक केलेले. आता डोकं काय लावायचं इथं, लॉजिक काय आहे हे बघा. हा जो आ
Option number B. Option number B.
Option number B हे करेक्ट आहे यातलं. कसं आहे ते सांगतो. बघा, हा जो एक या ठिकाणी तयार झालेली फिगर आहे, एक पाकळी आहे, ती खाली आलेली आहे. आता इथं इथं म्हणजे ही बघा ना, ही काय चाललेली आहे, अशा पद्धतीनं अँटी क्लॉकवाईज चाललेली आहे. आता पुढे येताना आता इथं वरती जाणार आहे. वरती जाणारी फक्त तेवढी एकटीच आहे, कारण इकडे वर आहे पण तिच्या रेषा कशा आहेत, ह्यांच्या रेषा आडव्या आहेत, लक्षात राहू द्यायचे. ती जशी आहे ना त्या पद्धतीनं आहेत. मग आता या पद्धतीनं आपल्याला लक्षात घ्यायचं आहे, ऑप्शन नंबर बी हे त्याचं करेक्ट आहे. कारण इथं एक वाढलाय, हा इथं बघा एक गोल वाढलाय, इथं दुसरं हे तयार झालंय तर दोन गोल वाढतायत, मग पुन्हा तिसरंही होणार आहे, तीन गोल वाढणार आहेत. म्हणून ऑप्शन नंबर बी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. चला तिसरा प्रश्न बघा. आता कॉम्प्लिकेटेड असतात सगळ्याच, म्हणजे पहिले दोन चॅप्टर तुम्हाला सोपे वाटले, आता एक हा चॅप्टर जरा थोडा म्हणजे हे आहे, थोडासा दिमाग चालवायला लावणार आहे, यामुळे त्याला बुद्धीमत्ता म्हणतात. दिसायला सोपं दिसतंय ते, नीट पाहून घ्यायचं हं, काय झालंय तर काय होतंय.
Option number A.
Option number A कसं काय बरं? मला एक्सप्लेनेशन करायचं तुम्ही, म्हणजे सांगायचं की सर असं असं इथं होतंय, त्यामुळं ए आहे. आकृती ही अँटी क्लॉकवाईज फिरवा ना, अशी फिरवायची. आता एक काय करायचं, लक्षात घ्यायचे व्यवस्थितरित्या, एक अँटी क्लॉकवाईज फिरवायची ही, फिरवा. इथे बघा या ठिकाणी काय झालेलं आहे, हा चौकोन लक्षात घ्या. हा चौकोन लक्षात घेऊन तुम्हाला तुमच्या लक्षात, किंवा हा हा चौकोन लक्षात घ्या. हा चौकोन इथे असा आहे, तो काय झालाय पुढच्या याच्यात कुठे आलेला आहे, या ठिकाणी आलाय, लक्षात घ्या. त्याच्या नेक्स्टमध्ये तो कुठं आलाय, इथला इथे गेलेला आहे तो, म्हणजे तो आता कुठे यायला पाहिजे, इथे यायला पाहिजे, बरोबर का. मग या ठिकाणी असलेला कोणता आकृती, कोणती फिगर आहे, पर्याय क्रमांक सी. पण आता मग बाकीचे चेक करायचे फक्त थोडे. आता डार्कवाला बघा, डार्क इथे आहे, तो इथे आला, त्यानंतर पुढच्या ह्याच्यात तो इथे आला आणि आता तो इथे येणार आहे. म्हणजे डार्क बी इथं बरोबर आहे. म्हणजे आपण दोन आकृत्या, दोन चिन्ह बरोबर आहेत म्हणजे बाकीचे मग बरोबर असतात, हे लक्षात घ्यायचं आहे. चला त्याच्यानंतर पुढे हं, सांगा.
Option number C.
Option number किती बघा एकदा. बघा आता एक गोष्ट लक्षात घ्या, काय झालेलं आहे इथं या ठिकाणी. हा बघा, हा एक हा एक सर्कल आहे, डॅश आहे, हा एक बॉक्स आहे, त्याला डॅश आहे. ह्याची दिशा बदलते. आता हा हा ह्याची बदलत नाही, हा इकडे गेला, इकडेच तोंड राहिलंय त्याचं, फक्त त्याला डॅश लागला इकडून. ओके, पण हा जो आहे ह्याची मात्र हा इकडचं तोंड इकडे होतं याचं, हा इकडे आला, इकडे त्याला काय झालं, या या टोकाला एक बाण तयार झाला, म्हणजे एक ट्रायंगल बसला इथे. आता त्याच्यानंतर पुढच्या ह्याच्यात काय झालं, हा पुन्हा इकडे आला, हा फक्त जागा चेंज करतोय आणि एक डॅश याची वाढली. आणि मग हा काय झाला, हा आता हा इक याचं पुन्हा इकडे तोंड गेलं, म्हणजे हा हा जो जो बेस आहे याचा इकडे गेला, हा आला आणि इकडे याच्यात ट्रायंगलमध्ये ट्रायंगल तयार झाला. ओके, आता मग हा काय होणार आहे, याची जागा बदलणार नाही, हा काय होणार आहे, पलीकडे जाणार आहे, इकडे जाणार आहे, म्हणजे या पद्धतीनं. आणि डॅश मात्र याच्याकडे ते दोन होते, तर आता तिसरा होणार आहे. मग तिसरा डॅश असलेला, इकडे तोंड असलेला हा शोधायचा कुठे, तर तो आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक डी ला. आता कारण का याच्यात अजून एक याच्यात इथं दे इथं वर ट्रायंगल दाखवला, इथं वर ट्रायंगल येण्याचा काहीच संबंध येत नाही, लक्षात घ्या. आणि याची जागा बदलली पाहिजे, इथं याची जागा बदलली पण दिशा बदलली, इथं याची जागा बदललीच नाही, फक्त रेष वाढवली, तसं नाही चालणार, याची प्लेस चेंज झाली पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक डी हे त्याचं आन्सर आहे. चला आता सांगा.
Option number D.
Option number D.
Option number D.
बघा आता हे एकात एक किती स्क्वेअर आहेत? वन टू थ्री फोर आणि त्याच्यात डॅ सर्कल आहे छोटासा गोल आहे. मग काय होतोय, एक कमी होतोय की त्याच्यात एक काय वाढला, एक कमी झाला की एक सर्कल वाढला. मग इथं आता एक दोन तीन म्हणजे जेवढी संख्या आहे तेवढे हे काय होतात. आता बघा इकडे काय झालं, हे चार आहेत, ह्याचे गोल किती, आता हे गोल हे स्क्वेअर तीन झाले, गोल दोन झाले. म्हणजे याचा अर्थ काय, एक दोन तीन चार बघा हे आणि पाच, आपली संख्या पाचच राहिली पाहिजे. फक्त काय करायचंय, हे कमी करायचं आणि गोल वाढवत जायचंय. एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. ओके, मग आता एक एकच राहील बॉक्स आणि गोल चार होतील. म्हणून मग या ठिकाणी आपलं पर्याय क्रमांक डी हे बरोबर उत्तर आहे. चला आता पुढचा घ्या.
Option number B.
Yes, option number B हे बरोबर आहे. त्रिकोण, चौकोन, पंचकोन, षटकोन. षटकोन. आता ह्या लाइनिंग्स बघा, लाइनिंग जे आहेत अशा आहेत, सगळ्याच अशा आहेत. एकदा इकडून आहेत, पुन्हा ते इकडून आल्या, पुन्हा इकडून आल्या, आता इकडच्या बाजूला पाहिजेत. म्हणजे हे ऑप्शन नंबर बी हे बरोबर आहे. त्यानंतर बघा आता नंबर सात. आता हे झेंडे येतं, त्याच्यात काय होतंय बघा, हे असं सरळ झाला आणि डॅश आला, पुन्हा क्रॉस झाला, दोन Dash आले.
Option number D.
आता खाली येणार तो, म्हणजे या पद्धतीनं आडवा होणार आणि रेषा किती येणार, तीन येणार.
Option number D.
अगदी बरोबर आहे, ऑप्शन नंबर डी. चला नंबर आठवा प्रश्न आहे, सांगा.
Option number C.
रेषा कमी होत आहेत. हा, गुड. नंबर आता इथे डायरेक्शन बघा. आता इथं बघायचं एक गोष्ट, चार तीन दोन. आता इथं दोन, आता पुढची एक व्हायला पाहिजे, ही दोन वाली चुकणारच आहे, हे येणार नाही. आता ह्या उरल्या दोन, मग ह्यांची डायरेक्शन बघायची. आता अशी आहे, इकडे सरकले, आता इकडे पुन्हा आडवं झालंय, आता कुठे जाणार आहे, वरती जाणार आहे, बरोबर. म्हणजे हे ऑप्शन नंबर सी हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. नंबर नऊ, चला सांगा
Option number C.
किती? सी का?
C.
एक मिनिट हा, बघू द्या. हा समजा इकडे गेला, हा इकडे आला,
Number B.
Option number C.
हा सीच येणार त्याचं, बी येणार नाही, सी येणार ना. बघा इकडे हा जो ॲरो आहे, आता याला काय केलंय, समजा हा हे जे डॅश आहे हा वरती घेतला, तो वरती गेला की हा इकडे सर खाली येणार, मग हा परत इकडे सरकवलेला आहे, इकडे सरकवला, मग हा बाण जो आहे तो असा येणार. आता हा खाली येणार आणि हा बाण इकडे जाणार, म्हणून मग ऑप्शन नंबर सी. दहावा आहे आता या ठिकाणी, इथे
Option number B. Option number B.
number B, yes, option number B हे करेक्ट आहे. ठीक आहे, आता उरलेले तुम्ही सोडवता का?
Yes. Yes.
चला मी आत्ता पी डी एफ टाकतो, लगेचच कंप्लीट करून घ्या.
Yes.
Thank you. थांबूया.